काही दिवसांपूर्वीच Buldhana तल्या एका गर्भवती महिलेच्या पोटातल्या बाळाच्या पोटामध्ये अर्भक असल्याचं समोर आलं होतं. आज या बाळाच्या जन्माच्या तीन दिवसानंतर त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि या तीन दिवसांच्या बाळाच्या पोटातून एक नव्हे तर दोन अर्भक काढण्यात आले. पाच डॉक्टर आणि चार परिचारिकांच्या चमूनं या बाळावर यशस्वी शस्त्रक्रिया केली. Buldhana वरून या नवजात बाळाला Amravati च्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात आणण्यात आलं होतं आणि या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर बाळाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांचे आभार मानले.
शस्त्रक्रिया होती ही तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता.
त्या डॉक्टरचा मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, दोन दोन मुळं काढलं, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद करतो.